निषेध व्यक्त करतात. काल स्टॉल बद्दल बोलले.
सोमवारी रेल्वे दुर्दैवी रेल्वे दुर्घटना झाली आणि त्या दुर्घटनेमध्ये जे व्यक्ती मृत झाल्या त्यांच्याबद्दल आम्ही त्यांच्या दुःखामध्ये, त्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही ॲज एक वृत्तपत्र विक्रेता म्हणून त्यांच्या सगळ्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. मात्र त्या विषयाला धरून जे लोकशाहीचा चौथा स्तंभ जे वृत्तपत्र आहे त्या वृत्तपत्राच्या स्टॉलबाबत जे ठाण्यातील नेते अविनाश जाधव यांनी जे वक्तव्य केलं की त्यांचे स्टॉल उखडून टाकू, फेकून टाकू, हे अतिशय निंदनीय आहे. आणि एक मी वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा पदाधिकारी, ठाणे शहर वृत्तपत्र विक्रेता असोसिएशनचा अध्यक्ष आणि राज्य संघटनेचा कार्यकारिणी सदस्य या नात्याने आमचे सगळे सहकारी सोबत आहेत. आम्ही या जे वक्तव्य केले त्यांचं त्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. एक लक्षात घ्या की लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि त्याच्या बाबतीत जर आपण असं बोलू तर हे कुठेतरी चुकीचं आहे आणि त्यांच्या वक्तव्याचा आम्ही आमच्या संघटनेतर्फे जाहीर निषेध करतो. वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा विजय असो, वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा विजय असो.
त्यांनी त्यांनी हे जे वक्तव्य होतं जी ठाणे स्टेशनमध्ये जी गर्दी वाढते त्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी सांगितले की वृत्तपत्र आणि बाकीचे जे काही स्टॉल आहेत ते हटवा, जेणेकरून जी गर्दी होते त्या ह्याच्यामुळे ती कमी होईल.
एक लक्षात घ्या, वृत्तपत्राचा जर स्टेशनचे जे स्टॉल्स आहेत व्हीलर, हे स्वातंत्र्यपूर्व काळापासून आहेत, आत्ताच नाही, पूर्णपणे अधिकृत आहेत, लायसन्स आहेत, सगळं काही आहे. मात्र त्या स्टॉलच्या बाबतीत असं वक्तव्य करणं हे कुठंतरी चुकीचं आहे. गेल्या दहा काय पंधरा वर्षामध्ये कुठलाही वृत्तपत्र विक्रेत्यांचा स्टॉल किंवा एकही स्टॉल वाढलेला नाही. इतर स्टॉल भरपूर प्रमाणात वाढले आहेत, मात्र वृत्तपत्र विक्रेत्यांचे कुठलेही स्टॉल वाढलेले नाहीत. याला फेरीवाल्यामध्ये गिनता गिनती केली नाही पाहिजे. जे काय फ्रीडम ऑफ स्पीच आणि फ्रीडम ऑफ प्रेस आहे याच्या माध्यमातून जो जो चौथा स्तंभ त्याचा शेवटचा घटक हा वृत्तपत्र विक्रेता आहे, त्याला कुठेतरी असं लाथाडणं हे योग्य नाही आहे. त्याला एक रिस्पेक्ट मिळाला पाहिजे. तो एक लेख लोकसेवेचंच काम करतोय. एक लक्षात घ्या, वृत्तपत्र विक्रेत्यामध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम करणारा घटक आहे. कुठलाही वृत्तपत्र तो पाच रुपयाचा असेल तर कधी तो सहा रुपयाला विकत नाहीये. मात्र त्याच्या घरी कोण आजारी असेल, काही असेल असतील तरी तो सेवा देतो. आज सुद्धा मी माझ्या आईचं सिटी स्कॅन चालू आहे, कारण मी वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी सगळ्यांसाठी इकडे उभा आहे. कारण कोणी येणार आणि जर वृत्तपत्र विक्रेत्यांच्या नावाने काही बोलणार आणि त्यांना लाथाडणार हे कदापि वृत्तपत्र विक्रेते सहन करणार नाहीत. आणि जर असं कोण करत असेल नेते तर त्याची आम्ही योग्य दखल देऊ आणि योग्य ती त्यांच्यावरती कारवाई करू.
मनसे तर ठाम आहे की स्टॉल आम्ही सर्व उकलून लावू, मात्र वृत्तपत्र विक्रेत्यांची काय नेमकी आता?
एक लक्षात घ्या, त्यांची जर ही भूमिका ठाम असेल तर आमची ही भूमिका ठाम आहे की त्यांच्या या भूमिकेचा आम्ही ठाम जाहीर निषेध करू. आणि आणि लायसन आमच्या ठाण्यातले सगळे वृत्तपत्र विक्रेत्याचे स्टॉल हे लायसन्स धारक आहेत. आम्ही सर्व अधिकृत व्यवसाय करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो व्यवसाय आहे वृत्तपत्र विक्रेता, ह्या व्यवसायामध्ये सर्वात जास्त मराठी वर्ग आहे, मराठी टक्का आहे. आणि जर मनसेची जर अधिकृतरित्या जर भूमिका असेल तर हे कुठंतरी चुकीचं आहे. मराठी माणसांना जर चेपण्याची जर भूमिका असेल तर ही तर कुठंतरी चुकीची आहे. त्यांनी या जे वक्तव्य केलं त्याचा विचार करावा आणि त्याची चूक जर जी झालेली आहे त्यांनी ती दुरुस्त करावी. वृत्तपत्र विक्रेता एकीकरण समितीचा, वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा, महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा, ठाणे शहर वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा.